नमस्कार मित्रमैत्रिणींनो, aapli sakhi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आषाढी एकादशीची माहिती आणि पूजा विधी साधी सोपी सांगणार आहे. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते पंढरपूर, पंढरपूरची वारी, तिकडची ती चंद्रभागा नदी आणि भजन कीर्तन, जणू काही भक्तांचा पंढरपुरामध्ये पूर्ण पूरच आलेला असतो. यावर्षी आषाढी एकादशी 17 जुलै 2024 बुधवारी आली आहे. तर बुधवारी आपण उपवास करायचा आहे आणि पूजन करायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता आपण उपवास सोडायचा आहे. 17 जुलैला बुधवारी सकाळी आपण लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि आपलं घर स्वच्छ करायचं आहे, दारात रांगोळी काढायची आहे आणि मग आपल्या देवघरात पूजा करायची आहे. देवघराची पूजा झाल्यानंतर मग आपण आपल्या विठोबा रुक्माईची पूजा करायची. ती कशी करायची ते आपण आता बघूया. मी इकडे पाट घेतलाय, पाटाखाली पण रांगोळी काढायची आहे आणि फूल ठेवायचं आहे. पाटावरती हा कपडा अंथरलेला आहे, पाटाभोवती रांगोळी काढलेली आहे मी. आता आपण पूजा करताना, कोणतीही पूजा करताना गणपती बाप्पाची आपण पहिली पूजा करतो आणि स्थापना करतो. तर त्याप्रमाणे आता आपण गणपती बाप्पाची पहिले अभिषेक करूया आणि पूजा करूया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं पळीने 5 दुधाचं आपण अभिषेक केला आहे. तुम्ही पंचामृताचाही अभिषेक करू शकता. आता आपण पाण्याने अभिषेक करूया. ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पाचा आपण जप बोलायचं किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं स्नान घालून झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाची मूर्ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण गणपती बाप्पाची इथे स्थापना करणार, म्हणून मी तिकडे हळद कुंकू वाहते आहे आणि अक्षता वाहते आहे. आणि आता आपण तिथे बाप्पाला आपल्या ठेवणार आहोत. गणपती बाप्पाला मी इथे ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण बाप्पाला इथे विराजमान केलेलं आहे. बाप्पाला आपण हळद कुंकू आणि अक्षता वाहूया. जानवे घातलेले आहे. बाप्पाला आवडतं लाल फूल ते आपण वाहिलेले आहे. आपण विठू रुक्माईची इथे मी मूर्ती घेतली आहे. आता आपण यांना पण अभिषेक करणार आहोत दुधाने, तर तुम्ही पंचामृताने पण करू शकता. आणि अभिषेक करताना आपण जप म्हणायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल रुक्माई म्हणा, किंवा वारकरी जे असतात पंढरपूरचे ते आपल्या विठुरायाला विष्णूचा अवतार पण म्हणतात, म्हणून वैष्णवे नमा विष्णुवे नमा विष्णुवे नमा म्हणा. मी विष्णुवे नमा म्हणते आहे.
विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः असं आपण पळीने 5 वेळा पाणी घालूया. तर 5 वेळा आपण दुधाचा अभिषेक केलेला आहे. आता मूर्तीला आपण 5 वेळा पाणी वाहूया. तेव्हाही आपण विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. तर आपण पाण्याने मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपण त्यांना स्नान घातलंय, अभिषेक केलाय, स्वच्छ मूर्ती पुसून घेतले. आता आपण इथे त्यांना स्थापन करायचंय. मी इथे हळद कुंकू वाहते आहे. कुंकू, हळद आणि अक्षता. आता मी त्यांना छान कपडे घातलेत आणि ते पण त्यांना स्थानापन करत आहोत. तर अशा प्रकारे मी यांना छान असं सजवलेलं आहे, कपडे घातलेले आहेत. आता आपण त्यांना तुळशीचा हार आणि हळद कुंकू लावूया. मातेला हळद कुंकू लावूया. विठोबा त्यांना लावले. त्यांना आवडतं ते तुळशीची माळा मी दोघांना इथे घातलेली आहे. फुलं वाहूया आपण, दिवा ओवाळूया आपण गणपती बाप्पाला आणि मग विठोबा रुक्माईला. आणि दिवा गणपती बाप्पाला पण दिवा ओवाळायचा आहे आणि विष्णू रुक्माईला पण दिवा ओवाळायचा आहे. दिवा मी अगरबत्ती ओवाळूया. आता आपण त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासाठी मी साखर ठेवते आहे आणि दूध आणि पाणी ठेवते आहे. आणखीन तुम्ही फळं ठेवू शकता, मिठाई ठेवू शकता. अशा प्रकारे पूजा झाल्याच्या नंतर आपण या विठ्ठल रुक्माईकडे, हा जो विठोबा आहे आपला विष्णूचा अवतारच आहे आणि त्याच्याबरोबर आहे ती त्याची पत्नी रुक्माई आहे, त्या यांच्याकडे आपण मनोभावे मागायचं आहे, हे परमेश्वरा मला व माझ्या कुटुंबाला सुख दे, समृद्धी दे, जीवनामध्ये जे काही अडथळे असतील ते दूर कर आणि आमची भरभराट कर, असं त्यांना मनापासून मागायचं आहे. आणि आपला हा गरीबाचा देव विठ्ठल हा नक्कीच आपल्या आपल्या मनोकामना पूर्ण करतो. अशा या विठोबाला कोणी कानडा बोलतो, कोणी माऊली बोलतो. आणि मग आपण जेव्हा पंढरपूरला जातो, लोक तळागाळातली लोक पायी चालत त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी धावत जातात, पळत जातात, अनवाणी जातात आणि तिकडे ती अवघी पंढरपुरी दुमदुमलेली असते.
आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्माईची पूजा ही भारतामध्ये सर्वत्र केली जाते, पण प्रत्येक ठिकाणी ती पूजा वेगळ्या प्रकारेही केली जाते असेल. आणि मला जशी माहिती होती तशी मी ही पूजा तुमच्यासाठी इथे केलेली आहे आणि तुम्हीही मनोभावे अशीच पूजा करायची आहे. तर आपण मग त्या दिवशी उपवास करायचा आहे. उपवासाला तुम्ही फराळही खाऊ शकता, फळं खाऊ शकता, उपवासाचा जो फराळाचा असतो तोही खाऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, उपवास सोडायचा आहे. ते पण तुम्हाला जसं जमेल, तुमच्या आरोग्याला जमेल त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करायचा आहे. आता ही आपली पूजा आपण केलेली आहे आणि या पूजेची आता आपण देवाची आरती करूया विठोबाची आणि आपला हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माता. माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.